नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ॲग्रिकॉस ऋषिकेश विठ्ठलराव मंगळे स्वागत करतो तुमच्या आपल्या चॅनलमध्ये. तर या चॅनलच्या माध्यमातून संत्रा बागायतदार जे शेतकरी आहेत त्यांना वेळोवेळी आवश्यक माहिती पुरवण्याचे काम करण्याचे प्रयत्न या चॅनलच्या माध्यमातून केले जातील आणि हेच या चॅनलचे मुख्य उद्दिष्ट आहे. तर आज आपण बुरशीजन्य रोगांपासून आपली बाग कशी वाचवायची आणि जास्तीत जास्त आपल्या बागेतून उत्पन्न कसे काढायचे याबद्दल आपण माहिती देणार आहोत. तर संत्रा बागाचे ऱ्हास ऱ्हासाचे मुख्य कारण मुख्य कारण हे जे फायटोप्थोरा बुरशीपासून उत्पन्न होणारे डिंक्या रोग आहे, रूट रॉट आहे, डायबॅक आहे, यासारख्या रोगामुळे जास्तीत जास्त संत्रा बाग आहे वीस ते पंचवीस वर्षापर्यंतच यांचा ऱ्हास होतो आणि शेतकऱ्यांना जे शाश्वत उत्पन्न मिळायचे आहे ते मिळत नाही. रोगांचे मॅनेजमेंट वेळोवेळी आणि योग्य पद्धतीने केले पाहिजे, जेणेकरून आपल्या बागेचा ऱ्हास न होता बाग कशी चाळीस ते पंचेचाळीस वर्ष जगली पाहिजे आणि त्यात आपले शाश्वत उत्पन्न आपल्याला मिळाले पाहिजे. तरी बुरशीजन्य रोगांमुळे जास्त आपल्या बागेत अशा प्रकारचे खाळे आपल्याला दिसून येतात आणि सततच्या दरवर्षी प्रम दरवर्षी वीस पंचवीस वीस पंचवीस खाळ्यांमुळे आपली बाग पूर्ण नाहीशी होते. वीस पंचवीस वर्षात आपली बाग पूर्ण नाहीशी होते. आपल्याला जे उत्पन्न मिळायचे आहे ते उत्पन्न आपल्याला घेऊ शकता येत नाही आणि जे आपले फळाची क्वालिटी आहे ते पण यामुळे ढासळते. तरी यांचे नियोजन कमी खर्चात आणि योग्य पद्धतीने आपल्याला करता येते. तर तर या बुरशीजन्य रोगांवर आपण फक्त तीनशे रुपये वापरून तीनशे रुपयाचा उपाय वापरून यावर आपण आपली बाग पंचेचाळीस वर्षापर्यंत आपण टिकवू शकतो. तर आपल्याला फक्त वर्षातून दोनदा जे Bordeaux paste आहे, निला तोता आणि चुना यांचं मिश्रण करून झाडाला लावायचं आहे. तर त्याची पद्धत आपण सांगणारच आहोत. बोर्डेक्स मिक्सचर हे बनवणार आहोत आणि त्याची योग्य पद्धत ही आपण आज या व्हिडिओच्या मार्फत सांगणार आहोत. तर बोर्डेक्स मिक्सचर बनवण्यासाठी आपल्याला एक किलो मोरचून, ज्याला आपण निला तोता म्हणतो, जे की कॉपर सल्फेट असते आणि जे उत्तम प्रकारचं बुरशीनाशक, खूप प्रभावी प्रकारचं बुरशीनाशक आहे, आणि एक किलो चुना हा आपल्याला लागत असतो.
तर त्यासाठी आपल्याला दोन प्लॅस्टिकच्या बकेट घ्यायच्या आहेत आणि एका याच्यात एक किलो चुना आणि एक किलो कॉपर सल्फेट असं हे घेऊन दोन्हीमध्ये पाच पाच लिटर पाणी टाकायचे आहे.
बस ना रे.
स्वच्छ काळीने हे मिश्रण असे फिरवून याचे मिश्रण करून घ्यावे आणि हळूहळू जो निला तोता आहे तो कलर चुन्यामध्ये टाकावा. कधीही चुना कॉपर सल्फेटमध्ये टाकू नये, त्यामुळे त्याची जे रिॲक्शन होऊन जी गुणवत्ता आहे त्याची गुणवत्ता कमी होऊ शकते. म्हणून नेहमी कलर हा चुन्यातच टाकावा. तर अशा प्रकार प्रकारे आपल्याला बोर्डेक्स मिक्सचर मिळणार आहे. तर अशा प्रकारे आपलं बोर्डेक्स मिक्सचर तयार झालेलं आहे आणि याची गुणवत्ता चेक करण्यासाठी म्हणजे हे तयार आहे की नाही, झाडाला लावायला तयार आहे की नाही हे चेक करण्यासाठी तुम्हाला एक असा लोखंडाचा खिळा घ्यायचा आहे आणि तो त्याच्यात दहा ते पंधरा सेकंद त्याच्यात डुबून बुडवून ठेवायचा आहे आणि पा पंधरा सेकंदानंतर हा काढल्यास जर याच्यावर जंग चढलेला दिसत असेल तर याच्यात चुना कमी पडलेला आहे असे समजावे आणि याच्यात आणखी थोडा चुना टाकावे. जर हा जसाच्या तसा लालसर न झाल्यास आपला कलर तयार आहे आणि आपण याला झाडाला वापरू शकतो. बोर्डेक्स पेस्ट लावताना आपल्याला जी काळजी घ्यायची आहे त्यात बोर्डेक्स पेस्ट हे जेवढे लवकर तयार करून जेवढे लवकर लावले तेवढे चांगले. म्हणजे लगेच एक ते दोन दिवसात तयार केल्यानंतर आपण झाडाला लावले पाहिजे. कधी जुने सहा पाच सहा महिने आधीचे बोर्डेक्स पेस्ट वापरू नये, ते एवढे प्रभावी काम करत नाही, त्यामुळे ते करणे टाळा आणि जेवढे फ्रेश आपल्याला करून लावता येईल तेवढे ते लावावे. बोर्डो पेस्टच्या नियमित वापरामुळे आपण फाय फायटोप्थोरा, डायबॅक, गमोसिस यांसारख्या रूट रॉट यांसारख्या रो बुरशीजन्य रोगांपासून आपल्या झाडाचे संरक्षण करू शकतो आणि आपली बाग ही जास्त काळ निरोगी र ठेवू शकतो.
तरी सर्व शेतकऱ्यांनी आपल्या शेतात, आपल्या बागेत Bordeaux paste चा वापर नक्की करावा. धन्यवाद.